स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार शेठ शेठ नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार जय श्रीराम माझं नाव सुनील धोंडेबा काजळे, राहणार चिखलसे, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
बरं, आपल्या बैलाचं नाव सांगा.
बैलाचं नाव हरणे आहे. सरपंच बळवंत माधू काजळे, चिखलसे मावळ यांचा पाहिजे स्पीड किंग हरणे आहे.
हरण्या.
हा.
अं, शेठ बैल आपला खरेदी कुठली आहे?
हा हा लहान असताना व्यापाऱ्याच्या गाडीत नाही घेतला होता एक सहा महिन्याचा बच्चा असताना घेतला होता आपण.
हं. बरं, आता बैल किती जाती आहे इथं आता
आता चालूला चार तास झालेला, नुकता एक महिना झालाय, चार तास झालेला आहे.
बैल ह्याच्या अगोदर कुठल्या कुठल्या बैलाबरोबर पळावलं?
याच्या आधी बैल अजूनपर्यंत चांगले फेमस बैलांसोबत पळाला नाही, पण जेवढे जेवढे साधे बैल टाकले त्यांना घेऊन सुद्धा एक नंबर मध्येच बैल पळालेला आहे आतापर्यंत
आतापर्यंत कुठं फाय फायनल झाली?
तर हा सीझन आमचा पूर्ण ऑफ गेला होता, बैलाचा पाय चमकला होता. या सीझनला त्याची एक फायनल वाऊंड या ठिकाणी गाठ झाला, त्या ठिकाणी त्याचे तीन नंबर फायनल आहे आणि पूर्ण दोन महिने बैल जागेवरती बांधून होता, बैलाचा पुढचा पाय चमकला होता. आता शेवटचे तीन गाठ झाले, बैल पळतोय, तिन्ही गाठ एक नंबर लावले. आठशे बत्तीस मिलीनी मार्क आलाय गाडीने.
आज धावला?
हा, चांगला पळाला आज सुद्धा.
आज कोण होता याच्याबरोबर?
आज त्याच्या जोडीला इंगुळकर आहेत लोणावळ्याचे, त्यांचा अर्जुन म्हणून नवीनच खरेदी नुकतीच जालन्याचा बैल आहे, तो होता त्याच्या जोडीला.
अच्छा, आज किती बाजी झाली?
आज पंधरा सेकंद बत्तीस मिली झाले.
म्हणजे पहिल्यात आहे म्हणायचं.
आतापर्यंत दहा एक दहा नंबरला गाडी असेल साधारण. पहिल्याच पाचच गाड्या झालेल्या आहेत, अशा आहेत वीस मध्ये राहण्याचे.
शेत, बैलाचं नियोजन कोण करतं?
बैलाचं नियोजन मी असेन, इकडचे आमचे चुलते आहेत तुकाराम काजळ, ते आम्ही सगळे मिळून करतो. आमचा जेवढा ग्रुप आहे सगळे मिळून करतात.
ब बैलाचं जॉकी कोण आहे, गाडी कोण आणतं?
अं, ज्या की आमचा घरचा ज्या की आमचे पाहुणे आहेत अं, ओमकार गायकवाड तो असतो, राहुल कुठे असेल, पप्पू राजकर, असे दो- दोन तीन जाकी आहेत जवळचेच आहेत, जीवलग मित्र आहेत, ते वाचतात.
बैल मारतो का तुमचा?
बैल मारायला खूप खूप मारतो. आता पळून आल्यामुळे शांत झालाय थोडा.
शांत दिसतो एकदम.
हो दिसायला शांत आहे पण मारायला खूप मारतो.
घरी नियोजन म्हणजे घरचं त्याचं अ, सोडबांध कोण करतं?
सोडवान आम्हीच असतो सगळे सगळे दहा पंधरा वीस जण आहे आम्ही ग्रुपमध्ये. कुणी नसेल तर मग पोरच बघतात किंवा घरी मग महिला असेल तर खाणं पिणं बघतात बैलाचं.
सुट्टीला वगैरे कसं आहे?
सुट्टीला एकदम शांत आहे, एक माणसाने बाहेरून धरायचा, शांत उभा राहतो, काहीच त्रास नाही, काय नाही, काय नाही.
धन्यवाद शेठ, तुम्ही अ, मा- वे वेळ दिलात मावळमाती यूट्यूब धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद.
धन्यवाद जय श्रीराम.